Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर महापालिकेची आठशे ब्याऐंशी कोटींची मोहीम फत्ते, गाठला मैलाचा टप्पा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर महापालिकेने तब्बल तेवीस महिन्यानंतर उजनी धरण ते सोलापूर शहर अशी एकशे दहा किलोमीटर लांब असलेली आणि एकशे पंच्याहत्तर एम एल डी पाणी वाहून आणणाऱ्या समांतर जलवाहिनीचे काम पूर्ण केलं आहे. या जलवाहिनीतून उजनी धरणातील पाणी उपसा करण्यासाठी तब्बल एक हजार एकशे पन्नास हॉर्स पॉवरचे सहा पंप बसवण्यात आले आहेत. उद्यापासून या जलवाहिनीतून प्रत्यक्ष पाणी घेऊन दर पंधरा किलोमीटरला चाचणी केली जाणार आहे. सोलापूर महापालिका, smart city development company, N T P C आणि शासनाचे अनुदान अशा अर्थसहाय्याच्या माध्यमातून हैदराबादच्या पोचमपाड या कंपनीने हे काम पूर्ण केलंय. पाकळी येथे जलशुद्धीकरण केंद्र बांधण्यासाठी अकरा कोटींचे टेंडर काढण्यात आले असून ती वन खात्याची जागा होती आणि गेल्या दहा दिवसांपूर्वी वन खात्याने या जागेवर जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यास मंजुरी दिली. त्यामुळे हे जलशुद्धीकरण केंद्र पूर्ण झाल्यानंतरच सोलापूर शहराला योग्य पद्धतीने पाणी पुरवठा होणार आहे. अनेक अडथळ्यांवर मात करत मैलाचा दगड महापालिकेने साध्य केलाय. यासाठी मनपा तसेच जिल्हा प्रशासन आणि अभियंत्यांचे भरभरून कौतुक होत आहे. सव्वीस मे पासून सोलापूरची विमानसेवा सुरू न झाल्यास विमानतळाला टाळे ठोकण्याचा सोलापूर विकास मंचने दिला इशारा. पालकमंत्री जयकुमार गोरे आज सोलापूर जिल्हा नियोजन समितीसह घेणार विविध बैठका. सोलापूर झेडपीच्या शाळांमध्ये पंचवीस टक्केपेक्षा जास्त पट नोंदणी करणाऱ्या शाळांचा झेडपीच्या वतीने केला जाणार सत्कार. गेल्या वर्षी पहिलीच्या वर्गात झाली होती एकतीस हजार नऊशे पंचावन्न इतकी पट नोंदणी. राज्यभरातील जलजीवन मिशनच्या सुधारित मान्यतेसाठी तसेच योजनांच्या पुनर्विलोकनासाठी राज्य सरकारने केंद्राकडे मागितले एकोणीस हजार सहाशे सहासष्ट कोटी रुपये. सोलापूर जिल्ह्यात कृषी विभागाच्या आत्मा प्रकल्पाअंतर्गत अकरा गावांमध्ये उभारले जाणार कृषी पर्यटन केंद्रे.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
अखेर केंद्र सरकारने पीएमई बस योजनेअंतर्गत Maharashtra तील बावीस शहरांसाठी एक हजार पाचशे एकोणसाठ इलेक्ट्रिकल बस केलं मंजूर. सोलापूरला देखील मिळणार ई बस. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात उद्या सायंकाळी होणार महाभारताच्या महाकाव्यावर आधारित रश्मीरथी हा कार्यक्रम. भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ भाजपच्या वतीने सोलापुरातील स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्यापासून काढण्यात आली तिरंगा यात्रा. विविध पदाधिकारी तसेच आमदार आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा समावेश. सोलापूरसह राज्यभरातील सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांमध्ये केली जाणार नव्याने प्रभाग रचना. झेडपीमध्ये देखील गटांची होणार नव्याने रचना. कॉन्स्टेबल ही करणार आता गुन्ह्यांचा तपास. सोलापुरातील एकशे वीस अंमलदारांच्या बदल्या, बदलीच्या ठिकाणी तात्काळ हजर राहण्याचे आदेश. सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावात पाणी प्रदूषणामुळे पुन्हा शिल्लक राहिलेल्या माशांची जगण्यासाठीची धडपड सुरू. दोन दिवसात आणखी मासे मरणार, कोणीच काही हालचाल करेनात. सोलापूर महापालिकेतील नगरसेवकांची संख्या एकशे दोन वरून आता एकशे तेरा होणार, तर Solapur झेडपीचे सदस्य अडुसष्ट वरून सत्याहत्तर होणार. सोलापुरात गुरुवारी रात्री झाला रिमझिम पाऊस. वातावरण बदलले, उन्हाळा संपला, मान्सूनची उत्सुकता. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह उद्या सोलापुरातील केगाव येथे असलेल्या एम आय टी विश्वप्रयाग विद्यापीठात सायंकाळी जलव्यवस्थापन व बचत या विषयावर करणार मार्गदर्शन.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Solapur जिल्ह्यातील अडीचशे भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांपैकी दीडशे कर्मचारी संपावर. जिल्ह्यातील मोजणी कामावर झाला परिणाम.
दक्षिण सोलापुरातील नांदणी आणि मंगळवेढा तालुक्यातील मरवडे येथील चेकपोस्ट नाका लवकरच शासन आदेशानुसार बंद केला जाणार. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या अरण तीर्थक्षेत्रास Maharashtra शासनाने दिला अ वर्गाचा दर्जा, शासन आदेश निघाला. वसई विरार महानगरपालिकेत कार्यरत असणारे नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्याकडे ईडीच्या तपासात आढळली तब्बल बत्तीस कोटींची माया. मुकेश अंबानींच्या रिलायन्स इंडस्ट्रीजला मिळाले तब्बल चोवीस हजार सातशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचे परदेशी कर्ज. पंचावन्न आंतरराष्ट्रीय बँकांनी मिळून दिले हे कर्ज.
Kia. Movement that inspires.
भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रो येत्या रविवारी देशाचा एकशे एक वा उपग्रह अवकाशात सोडणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका भारत विरोधी. ॲपलचे सीईओ टिम कुक यांना घातले बंधन. म्हणाले, तुम्ही आता भारतात आयफोन बनवू नका. भारत बनवतोय पंधरा टक्के म्हणजे सुमारे दीड लाख कोटी रुपयांचे आयफोन. लाडक्या बहिणींमुळे तिजोरीवर ताण. आरटीओच्या प्रत्येक पथकाला वीस ते पंचवीस लाखांच्या दंडवसुलीचे टार्गेट. जड वाहनांसह ट्रॅव्हल्सवर कारवाई. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही महायुती म्हणून लढवणार आहोत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्पष्टीकरण. बीएडचे काम बंद होणार. आता बारावी नंतर चार वर्षांचे इंटिग्रेटेड बीएड, पण चालू वर्षाचे प्रवेश जुन्याच पद्धतीने. बावीस मे पासून सुरू होणार प्रवेश प्रक्रिया.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.